सांगली सिव्हिल हॉस्पिटल समोरील रोडवर महापालिकेची अतिक्रमण मोहीम अतिक्रमित कट्टे बोर्ड शेड महापालिकेकडून जमीन दोस्त आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत जोरदार मोहीम सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल समोरील रोडवरील अतिक्रमणे आज आयुक्त सत्यम गांधी आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत जमीन दोस्त करण्यात आली सिव्हिल चौकापासून ते गारपीर रस्त्यापर्यंत दोन्ही बाजूला असणारी विक्रेत्यांची अतिक्रमणे महापालिकेने हटवत रस्ता मोकळा केला सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेरील मुख्य रस्त्यावर दुथर्पा व्यावसायिकांनी रस्त्यावर फलक शेड कट्टे उभारून अतिक्रमण केले होते यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता याचबरोबर अत्यावश्यक सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकांना सुद्धा अडथळा निर्माण होत होता याबाबत नागरिकांनी सुद्धा आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या त्यामुळे आज खुद्द आयुक्त सत्यम गांधी यांनी रस्त्यावर उतरत अतिक्रमणावर हातोडा मारला उपायुक्त वैभव साबळे सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे प्रज्ञा त्रिभुवन अतिक्रमण कार्याधिकारी दिलीप घोरपडे यांच्यासह टीमने ही कारवाई केली वैभव साबळे उपायुक्त सांगली उपाय। मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेत आज मान्य आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपलं सिव्हिल हॉस्पिटल चौक या भागामध्ये अतिक्रमण विभागाने जे काही अनधिकृत अतिक्रमणं आणि अनधिकृत शेड होते त्याच्यावर कारवाई करायची मोठी हाती घेतली आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देश केल्याप्रमाणे पार्किंगच्या जागेमध्ये झालेली शेडची बांधकाम होईल तसेच इतर अतिक्रमण याबद्दल खात्री करून अतिक्रमण पत्राने ती काढलेली आहे आणि यामुळे ही माननीय आयुक्त महोदयाने हे काही निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिकेने ती या कारवाईमध्ये सातत्य ठेवणार आहे तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या वेबसाईट यांनी कृपया नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू नये अन्यथा दाईला जाणे आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल जे की ही कारवाई आम्हालाही नको शकते त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि आधारिकृत बांधकाम करू नये आणि महानगरपालिकेच्या कठोर कारवाईला सामोरं जाणं धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली